करण्याकरता सहस्त्र चंद्र दर्शन शांती केली जाते. मग ज्या वयात जे करायचं आहे ते वर्षाचा झाला की त्याची एकषष्ठी केली जाते, त्याला षष्ठी पूर्ती सोहळा असं म्हणतात. 61 वर्ष, 84 वर्षाचा लहान पोरगा, त्याचा वाढ नवल कधी काय करावं याचंही भान आपल्याला राहिलेलं नाही. आणि ते वाढदिवस तुम्ही आनंदाने साजरा करता. ते वाढलेले दिवस नाही आहे, ते घटलेले दिवस आहे, लक्षात घ्या. प्रत्येक वर्षी जेव्हा तुमचा वाढदिवस येतो त्या दिवशी ती तारीख तुम्हाला सांगते, मार्मिक उत्तर देतो तुम्हाला, तुझ्या आयुष्यातले एवढे वर्ष संपले, तू परमार्थाला अजूनही लागला नाही, पण लागला आहे तोही पूर्णत्वाने गेलेला नाही, स्वतःला समर्पित अजूनपर्यंत ईश्वराला केलं नाही. जेव्हा तिथे जाण्याची वेळ येईल तेव्हा याच्यातलं मिळवलेलं काही नेता येणार नाही. म्हणून आता तरी भगवंताचं भजन कर. कारण तुका म्हणे का रे सकुमार झालाशील काय जाब देशी यमदूता. तिथे विचारेल ना, एकादशा केल्या नाही महाराज. एकादशीच्या दिवशी काय केलं? वरण भात भाजी पोळी रोज जेवत होतो एकादशीच्या दिवशी. काय पुण्य आहे आपल्याजवळ? काहीच पुण्य नाही महाराज. गोष्ट तर अशी आहे महाराज, एकादशीच्या दिवशी अन्नदान त्याग आहे. तुकोबारायाचं असं प्रमाण आहे, एकादशीचं अन्नपान जे नर करीती भोजन श्वान विष्ठे समान अधम जनते. एकादशीच्या दिवशी अन्नपान करणारा अन्न नाही ग्रहण करत, कुत्र्याची घाण खातो. सावधान. म्हणून एकादशीच्या दिवशी अन्नपान करणारे, मला गॅरंटी आहे इथं बसलेल्यापैकी अर्ध्यापेक्षा 75% एकादशी करत नाही, 25% करत असेल. एकादशी जर आपल्या जीवनामध्ये नाही तर बाकी सगळ्या व्रताला काहीही महत्व नाही. प्रमाण आहे ते संतांचं महाराज. व्रता माझी व्रत श्रेष्ठ एकादशी, व्रता माझी व्रत श्रेष्ठ एकादशी,
व्रता माझी व्रत श्रेष्ठ एकादशी, व्रता माझी व्रत श्रेष्ठ एकादशी, व्रता माझी व्रत श्रेष्ठ एकादशी,
व्रता माझी व्रत श्रेष्ठ एकादशी, प्रिय भगवंताशी कोट्या गुणे. सगळ्या व्रतामध्ये श्रेष्ठ एकादशीचं व्रत आहे आणि ते भगवान परमेश्वराला अतिप्रिय सांगितलेलं आहे. प्रिय भगवंताशी कोट्या गुणे. आणि म्हणून एकादशी प्रत्येकाला असणं अनिवार्य आहे. हात वर करा बरं, तुम्ही किती जणी एकादशी करता? बापरे. चुकलं माझं. हा, इकडे पुरुष मंडळी, वा वा, चांगलं. म्हणजे 80% आहे, 20% नाही आहे. बरं, नाही करणारे आहे का? जेव्हा एकादशीचा जन्म झाला ना, त्यावेळेला सगळं जे पाप आहे हे वैकुंठात जायला लागलं. आणि वस्तुतः पापाला वैकुंठात जागा नाही, कारण वैकुंठ शब्दाचा अर्थच आहे कुंठा नास्ती इति वैकुंठ. जिथे कुठल्या प्रकारची कुंठा म्हणजे बंधन नाही त्याला वैकुंठ म्हणतात. आणि या वैकुंठात पापाला प्रवेश नाही. पण त्या दिवशी पाप दिसलं, दीनवाणी होते, म्हणून देवानी म्हटलं जय विजयला येऊ द्या आत त्यांना. आणि पाप देवाच्या समक्ष आलं, देवाला विचारणा केली, देवा एकादशीचा जन्म तुमच्या हातातून झाला तेव्हापासनं प्रत्येक घरात एकादशी, आम्हाला राहायला स्थान नाही हो, कुठे राहायचं आम्ही सांगा. हरिवंश पुराणातली कथा सांगतोय तुम्हाला.
आणि त्यावेळेला भगवंतांनी स्वतः सांगितलं, पापाला स्थान दिलं. एकादशीच्या दिवशी अन्नामध्ये पापाला स्थान दिलंय राहण्याकरता. सृष्टीत जेवढंही पाप आहे हे सगळं पाप अन्नामध्ये येतं. कोणत्या दिवशी? एकादशीच्या दिवशी. म्हणजे एकादशीच्या दिवशी जर अन्न ग्रहण केलं तर आपलं पाप तर आपल्याला मिळतच, पण दुसऱ्याचंही पाप आपल्या मुखांडे येतं. म्हणून एकादशीच्या दिवशी अन्न अजिबात ग्रहण करायचं नाही. तांदूळाला तर स्पर्शही करायचे नाही बाबा. एकादशीला लहान मुलांना 5 वर्षाच्या वर झाले, 5 वर्षाच्या खाली अपवाद, पण 5 वर्षाच्या वर झाले की एकादशीच्या दिवशी एकदाची भाजी पोळी द्या, पण वरण भात एकादशीला द्यायचा नाही. न कळत जर भात नाही खाल्ला ना तर एकादशीच्या दिवशी अर्ध एकादशीचं पुण्य त्या मुलाच्या पदरात पडतं. हरिवंश पुराणामध्ये वर्णन आहे. फक्त या जगातलं एकमेव एकच तीर्थ असं आहे जगन्नाथपुरी, इथं एकादशीच्या दिवशी सुद्धा भगवंताला भाताचाच नैवेद्य आहे, बाकी ठिकाणी नाही. ते का ते पाहू नंतर कधीतरी. असो, तर असं परम पवित्र फल त्या ठिकाणी एकादशीच आहे. पण पुण्यकर्म वाढवा तर शाप मिळाला. कोणाला? सगळ्या महिलांना शाप मिळाला. तेव्हापासून काही गुप्त गोष्ट आपल्या पोटात राहत नाही. ते जोपर्यंत इच्छा तिथं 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 नाही तोपर्यंत पोटच दुखणं बंद होत नाही. सीताराम कधी एकदाच इकडे जातो तिकडे जातो, किती जरी दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरी ती उलटी झाल्याशिवाय जमत नाही. असं अशा सांगितल्याच्या नंतर तेच घडलं द्वारकेमध्ये. सत्राजितांनी आपल्या पत्नीला सांगितलं की स्यमंतक मण्याच्या प्राप्तीकरता कृष्णाने प्रसेनजिताची हत्या केली. वाऱ्यासारखी पसरली बातमी, वाऱ्यासारखी. आणि मातेच्या कानावर सुद्धा आली रुक्मिणीच्या. परमात्मा आले आणि आल्यानंतर आपला सभावेश काढून ठेवला आणि निद्रावेश धारण केला आणि पलंगावर पहुडलेले असताना भगवती आदिशक्ती आली आणि विनयाने आधी विचारते देवाला, देवा तुमच्या बरोबर मला संवाद साधायचा आहे, आज्ञा असेल तर बोलते. किती नीती आहे बघा, ऐकण्यासारखं. काय म्हणते? प्रसेनत गायते चाथम सत्राजित पर्यस्ततः न जाने केन हिता प्रसेन मतिमिच्छते. तुमची आज्ञा आहे का स्वामी, मला तुमच्या बरोबर काही गोष्टीचा संवाद करायचा आहे. म्हणजे भगवती सुद्धा भगवंताची आज्ञा घेतल्याशिवाय देवासोबत बोलत नाही. आपल्यासारखं नाही दिसला का पचा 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 पचा, नाही तो उगं बसा असं नाही. असं आज्ञा घेते नवऱ्याची आणि आज्ञा घेतल्यानंतर प्रत्येक गोष्टीवरती मान आहे. त्यावेळेला परमात्मा उठून उभे राहिले. रुक्मिणी, तुला कधीपासून माझ्या आज्ञेची गरज पडली, बोल काय ते. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, मी स्वतः या सृष्टीत असलेल्या संपत्तीपैकी 18 भाग संपत्ती माझ्याकडे आहे तेव्हा मी स्वतः लक्ष्मी आहे आणि तुम्हाला त्या स्यमंतक मण्याच्या प्राप्तीकरता चोरी करायची, त्या प्रसेनजिताची हत्या करायची गरज काय? देव बिछाण्यावरून निद्रा करता करता उठून उभेच झाले. जे केलं नाही ते लांछन देवावर लागलं. चोरीचा आरोप आला होता, विश्वासघाताचा आरोप आला होता. याच्या आधी भागवत ऐकलं तुम्ही? मग आता आठवतं का देवांवर चोरीचा आरोप का आला होता? कोणी एक जण सांगू शकेल? किती वर्ष भागवत ऐकलं तुम्ही? हा? 1 वर्ष, 2 वर्ष. आमचं भागवत ऐकणं म्हणजे 1 ते 5 म्हणा महाराज.